कर्नाटकातील सौंदत्ती इथं 14 डिसेंबर रोजी श्री रेणुका देवीची यात्रा होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भक्त दरवर्षी सौंदत्तीच्या डोंगराला जातात. त्यातही Kolhapur जिल्ह्यातून जाणाऱ्या भाविकांची संख्या प्रचंड आहे. यंदा तर Kolhapur आगारातून 165 ST बसेसचं सौंदत्तीच्या यात्रेसाठी बुकिंग झालंय. शिवाय खाजगी वाहनातून सौंदत्तीला जाणाऱ्या भाविकांची संख्याही मोठी आहे.
कर्नाटक राज्यातील सौंदत्ती इथल्या श्री रेणुका देवीची दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. महाराष्ट्रामध्ये रेणुका देवीचे हजारो भक्त आहेत. दरवर्षी महाराष्ट्रातील हजारो भक्त न चुकता सौंदत्तीच्या यात्रेला जातात. त्यासाठी अनेक जण अख्खी ST bus book करतात. संपूर्ण गल्ली किंवा पै पाहुण्यांसह डोंगराला जाण्याची प्रथा आजही कायम आहे. यंदा 14 डिसेंबर रोजी सौंदत्तीमध्ये रेणुका देवीची यात्रा होणार आहे. त्यासाठी Kolhapur जिल्हा ST विभागातून 165 बसेसचं बुकिंग झालंय. या बसेस मंगळवारी मध्यरात्रीपासून सौंदत्तीकडे रवाना होतील अशी माहिती विभाग नियंत्रक शिवराज जाधव आणि विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांनी दिली आहे. त्यातून ST महामंडळालाही चांगलं उत्पन्न मिळतंय. गेल्या वर्षी STच्या 148 बसेस सौंदत्तीला रवाना झाल्या होत्या. त्यातून STच्या उत्पन्नात 35,77,000 रुपयांची भर पडली होती. यंदा STचं उत्पन्न अधिक वाढेल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. शिवाय खाजगी वाहनातूनही अनेक जण सौंदत्तीला जातात. त्यामुळं टुरिस्ट टॅक्सी व्यावसायिकांनाही चांगला रोजगार मिळाला आहे.